डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या.
तलवारीचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिव छत्रपती. करुणी त्यांना त्रिवार वंदन. सुरू करतो मी माझे भाषण.
सूर्यकिरण पडली धरती, पाक्रमाल रानावरती बिरबिरती. ती प्रांत सकाळ होती, त्या संगमेश्वर तीरावरती. कारभारी मग्न शंभू छत्रपती, दिन दिन आवाज पडला कानावरती.
छत्रपतींच्यासाठी काहीतरी मोलाचा वाटा एक काहीतरी आपण करावं म्हणून हा आम्ही एक नियोजन केलं होतं की आपण महिलांनी इथून कर्नाळ्यातून ते तुरमाल्यापर्यंत ज्योत न्यायची, नंतर तिथून शिवरायांच्यासाठी ज्या शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवरायांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्या याच्याने अनुषंगाने आम्ही हे कार्यक्रमाचं आयोजित केलं आहे आणि त्यासाठी सगळ्या संपूर्ण तुरमाले गावच्या आणि इतर गावच्या पण महिला सहभागी झालेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम आमचा पुढेही सफल होणार आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती.
आज तुम्ही शिवज्योत हातात घेतलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं?
मस्त छान वाटते. आज आम्ही जे उभे आहेत ते त्यांच्यामुळे ताट मायनं उभे आहेत.
बरोबर. आणि हे प्रत्येक गावोगावी झालं पाहिजे.
झालंच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या कणाकणात नाव तयाचे गरजे, छत्रपती शिवराज गणेशा आराध्य दैवत माझे, छत्रपती शिवराज गणेशा आराध्य दैवत माझे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्त मी तुरमाले गावामध्ये आलेलो आहे आणि तिथून आता मी कर्नाळा किल्ला येथे आलेलो आहे. आणि खरंच आज तुरमाले गावामध्ये एक भव्य असा शिवजयंती सोहळा साजरा होणार आहे आणि त्यानिमित्त मी ब्लॉग करतो आहे. तर मित्रांनो, आता कर्नाळा किल्ल्यापासून ते तुरमाले गावापर्यंत एक शिवज्योत निघणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांचे पुढील कार्यक्रमसुद्धा चालू राहणार आहेत. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघा, कर्नाळा अभयारण्य आणि तिथे फेटे बांधत आहेत. चला आपण तिथे जाऊया. या. तर मित्रांनो बघा, त्यांची ओळख झालेली आहे. तर खरोखर बघा, प्राण्यांवर जीव लावला की ती सुद्धा आपल्याला भरपूर जीव लावतात. फेट फेट. तर मित्रांनो, आता माझे मित्र गणेश भाऊ आलेले आहेत. भाऊ नमस्कार, कधी आलात? ठीक आहे. भरपूर महिला मंडळ आलेले आहेत, येतील अजून. आलो आलो येत आहेत. नमस्कार राजे. ताई किती पेटवले?
भेटे 120.
120 ना.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय.
ए प्रतीक्षा,
तर मित्रांनो, आज तुरमाले गावातील ग्रामस्थ येथे जमलेले आहेत आणि माझे बंधू आणि शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख येथे सुद्धा आहेत. तर नमस्कार. आज एवढा मोठा भव्य तुम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल जी काही रूपरेषा आहे ते तुम्ही सांगा.
सर्वप्रथम नमस्कार, मी बालकृष्ण जनार्दन पाटील आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा मी तुम्हाला सांगतो की आम्ही सर्व महिला मंडळ आणि सर्व गावातील तरुण वर्ग हे सर्व बघा तुम्ही, सर्व आपली तरुण वर्ग हा इथे या माझ्या पंचक्रोशीमध्ये असलेला कर्नाळा किल्ला इथून आम्ही पूर्ण महिला वर्ग पूर्ण ही शिवज्योत घेऊन जाणार आहेत तुरमाळे गावामध्ये. त्याच्या अगोदर गावामधून एक पालखी निघणार आहे. पूर्ण महिला वर्ग ती पालखी पूर्ण गावात मिरवणूक काढणार आहे आणि त्यानंतर मग मूर्तीचे पूजन होईल आणि संध्याकाळी प्राध्यापक सुनील देवरे सरांचा एक व्याख्यान होईल. एवढंच कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
तर मित्रांनो, तुरमाले गावातील महिलांनी खरोखर शिवजयंतीचा कार्यक्रम एकदम जल्लोषात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर आता ते कर्नाळा अभयारण्य येत आहेत. प्रथमतः तरुण वर्ग, महिला वर्ग आणि ग्रामस्थ मंडळ तुरमालेकर यांनी आज या सुवर्णदिनी मला ब्लॉग करण्याची संधी दिली.
घोषणा दे अपेक्षा आहे.
तर खरोखर या संधीचा मी पुरेपूर फायदा घेऊन आज सर्वकडे हा ब्लॉग पसरवणार आहे. तर माझ्यासोबत या महिला आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
तर मनीषा ताई आहेत. ताई, आजच्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
आजचा हा कार्यक्रम आहे, आम्ही उत्साहाने अगदी वर्षभर वाट बघतो का आजचा दिवस परत यावा, कारण गेल्या वर्षी पण आम्ही या महिलांनी हातात घेतला होता का छत्रपतींच्यासाठी काहीतरी मोलाचा वाटा एक काहीतरी आपण करावं, म्हणून हा आम्ही एक नियोजन केलं होतं का आपण महिलांनी इथून कर्नाळ्यातून ते तुरमाल्यापर्यंत ज्योत न्यायची, नंतर तिथून शिवरायांच्यासाठी ज्या शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवरायांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्या याच्याने अनुषंगाने आम्ही हे कार्यक्रमाचं आयोजित केलं आहे आणि त्यासाठी सगळ्या संपूर्ण तुरमाले गावच्या आणि इतर गावच्या पण महिला सहभागी झालेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम आमचा पुढेही सफल होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय जोरात. जय
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कडकडीत ओलीचा मी सादर करते.
आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. एक होता राजा शिवाजी, भीती नाही त्याला जगाची, का चिंता नाही परिणामाची, कारण त्यांच्या पाठीशी होती भवानी माते व जिजाऊ माते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, भवानी माते की
जय, जय, जय.
नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती दैवत सारे महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. करुणी त्यांना त्रिवार वंदन सुरू करतो मी माझे भाषण. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. यामुळे त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले, तर त्यांच्या आईचे नाव जिजाबाई. जिजाबाईंनी ते एक महान विचारधारणा दिली. यामुळे महाराजांचे व्यक्तिमत्व घडले. महाराजांनी लहानपणापासूनच स्वराज्य स्थापनेसाठी शपथ घेतली होती. महाराजांनी मुघल, आदिलशाही आणि निजामशाही यांना विरोध केले. अशा थोर महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. तर चला आजच्या दिवशी आपण ठरवूया की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारप्रमाणे जगू आणि त्याच आदर्श डोळ्यासमोर ठेवू. जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.
जय भवानी.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर ताप तुंतुण्याचा, डफावर ताप तुंतुण्याचा, शायरा महाराष्ट्राचा प्राण, शायरा महाराष्ट्राचा प्राण. शिवशंभूच गातो गुणगान जी जी जी, शिवशंभूच गातो गुणगान जी जी जी. सूर्यकिरण पडली धरती, सूर्यकिरण पडली धरती, पाक्रमाल रानावरती बिरबिरती. ती प्रांत सकाल होती, त्या संगमेश्वर तीरावरती. कारभारी मग्न शंभू छत्रपती, दिन दिन आवाज पडला कानावरती. क्षण साकारली ती मूर्ती, हाती तलवार तलपती, नजर रोखुनी गणिबावरती. वार सपासप ते करती, थरा थरा कापू लागली धरती. बघून शंभू राजाची ख्याती, जी र जी जी र जी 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 जी. औरंग बोले त्या राजाला, औरंगा बोले त्या राजाला, स्वराज्य तुझे दे मला, जीवदान देतो रे तुला. क्रोधान शंभू गरजला, मराठा भीत नाही मरणाला, स्वराज्यासाठी त्या गुरुप्राणाला, फिकीर ना आम्हाला, नको रे भीक मला, सांभाळून बोल अवकातीला, माझ्या हाती दे तलवारीला, इथे उभा चिरतो रे तुला, इथे उभा चिरतो रे तुला. थर काप सुटला औरंगाला रे, जी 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 जी. औरंगा धृत कपटी तो फार, औरंगा धृत कपटी तो फार, वाटे शंभूरे मानव विहार, होता शिवबाचा तो पोर, अंगी जिजाऊंचे संस्कार, स्वराज्याचा तो पालनार, अंगी जिजाऊंचे संस्कार, स्वराज्याचा तो पालनार, गनिमांचा केला संहार. त्या भीमेच्या तीरेला, त्या भीमेच्या तीरेला वीर संभाजी बांधियेला, डोले नव्हते खोपणीला, झुकविले नाही मानेला, ना विसरायला मराठा बाण्याला, जय भवानी शब्द वाणीला, हसत मूर्तीला समोर आगेला, गहीवर डाटे भीमेला, स्वराज्याचा प्राण आगेला, हल हल वाटे औरंगाला, वीरपुत्र होता शिवबाला, असा पुत्र असता तर मला, असा पुत्र असता तर मला, धन्य समजला असतं स्वतःला रे. जी र जी जी र जी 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 जी. Thank you.
धन्यवाद.
जमला रे पोऱ्या माझा दम.
बाबू, नाव काय तुझं?
तेजस.
हां,
तेजस जनार्दन मस्कर.
तू आता काय करणार आहेस?
काठी फिरवणार आहे.
काठी फिरवणार आहेस? चला तर मित्रांनो, बघूया कशी काठी फिरवत तो.
डबल घे, डबल घे, डबल घे, डबल घे.
टाळ्या वाजवा, टाळ्या. हा, टाळ्या. तर भरपूर ग्रामस्थांची उपस्थिती झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात शिवज्योत निघणार आहे.
काका तू असं हो, तुम्ही जेंट्स असं हो.
हो यार, जाऊ इकडे जा. ए बाई, बाकी तू मध्ये इकडे असा पुढे.
मग जा पेटा बांधा जा ये.
तो धागा लगेच जळून होतो, त्याला तो ओला करून म्हणजे जास्त तेल टाकला ना तर
हां, काय नाव तुझं? जय जनार्दन, नमस्कार.
तेल घे लागलं तर.
शाखा प्रमुख या नात्याने तुम्ही काय बोलू इच्छिता, म्हणजे आज शिवजयंती आहे?
आम्ही दरवर्षी शिवजयंती स्थितीप्रमाणे साजरी करतो आहोत आणि आमच्या गावातील लेडीज भरपूर प्रसिद्धात समावेश आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही उत्सव साजरा करतो हा.
हो, समावेश आहेत, बरोबर बरोबर आहे. गेल्या वर्षी पण मी बघितलेलं, भरपूर मस्त वाटत होता. तर मित्रांनो, शिवज्योत पेटलेली आहे आणि आताही तुरमाले गावापर्यंत जाणार आहे आणि खरोखर या महिला ही शिवज्योत घेऊन कर्नाळा किल्ला ते तुरमाले गावापर्यंत घेऊन जाणार आहेत. तर आता त्यांचा कार्यक्रम सध्या चालू आहे, तर बघूया. तर मित्रांनो, आता शिवज्योत निघायला सुरुवात होणार आहे आणि ताई आहे, ताई आता शिवज्योत आपण पेटवलेली आहे, बरोबर, पूजा केलेली आहे. तर आता म्हणजे कुठपर्यंत कसं जाणार आहेत?
आता आमची इथं शिवज्योत पेटवलेले आहे. आम्ही इथून कर्नाले ते तुरमाले आम्ही संपूर्ण महिलाच घेऊन जाणार आहोत.
टप्प्याटप्प्याने.
हा टप्प्याटप्प्याने महिला घेऊन जाणार आहोत आणि तुरमाले स्टॉपपर्यंत. आणि मग तिथून आम्ही आमचं नियोजन असं आहे की आम्ही पालखीने शिवरायांना घेऊन आमच्या इथे जिथे आम्ही प्रतिष्ठापना आमची होणार आहे तिथे आम्ही शिवरायांना घेऊन जाणार आहोत पालखीने.
हां, ठीक आहे.
बोल बोल
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
बोल परत, तू सुरुवात कर.
भवानी.
जय शिवाजी
ओम नमः पार्वती पते. हर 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 हर.
महादेव महादेव.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय। राजमाता जिजाऊचा
विजय असो।
छत्रपती Shivaji Maharaj की जय. भवानी जय भवानी. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मित्रांनो, आता महिला वर्ग मशाल घेऊन जाणार आहेत, एक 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 टप्प्याटप्प्याने जाणार आहेत आणि खरंच खूप मस्त वाटतं. खूप छान असा कार्यक्रम आहे. तुम्ही कंटिन्यू राहा, बघत राहा, खूप मजा येणार आहे. चला या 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 या. आज तुम्ही शिवज्योत हातात घेतलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं?
मस्त छान वाटते. आज आम्ही जे उभे आहेत ते त्यांच्यामुळे ताट मायनं उभे आहेत.
बरोबर आहे. आणि हे प्रत्येक गावोगावी झालं पाहिजे.
झालंच पाहिजे.
बरोबर. मित्रांनो, कसं वाटतंय फेटा? तर खरंच मराठी माणसाची शान आहे. या मित्रांनो, शिवज्योत मी हातात घेतलेली आहे आणि ही तुरमाले गावापर्यंत या महिला भगिनी पोहोचवणार आहेत आणि खरोखर खूप मस्त वाटतंय. वातावरण सुद्धा छान आहे आणि तुम्ही नक्कीच आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघत.